सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त चित्रकाराकडून महाराजांना अनोखे अभिवादन. शिवाजी महाराजांच्या मोहिमेतील विजयानंतर क्षणाचे 5x8 फुटाचे चित्र साकारले. सोलापुरातील सुप्रसिद्ध चित्रकार नितीन खिलारे यांनी साकारली ही कलाकृती. शिवाजी महाराज किंवा त्यांचे मावळे जेव्हा एखादा किल्ला जिंकायचे तेव्हा ते त्यांच्या किल्ल्याची पाहणी करायचे. नेमका हाच क्षण चित्रकार नितीन खिलारे यांनी आपल्या कॅनव्हासवर साकारले आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मी मानाचं वंदन करतो. या महाराजांचं पेंटिंग जे आता सध्या पाठीमागं जे दिसतंय ते साधारण 5x8 फुटाचं पेंटिंग आहे. हे पेंटिंग करण्याचं जी संकल्पना होती, आमचे मित्र मनोज जाधव सर यांनी मला बोलून दाखवली की आपण हे पेंटिंग करायचं आहे तर थोडंसं वेगळ्या पद्धतीने हटके असं करूयात. त्यातली एक संकल्पना अशी होती की महाराज अनेक मोहिमा, किल्ल्यांच्या मोहिमा, किल्ले जिंकण्यासाठी जायचे आणि काही ठिकाणी महाराज जे जे जवळचे जे मावळे होते, निवडक सरदार होते, ते सुद्धा काही ठिकाणी स्वतः जायचे. मग आणि ते गडकोट किल्ले जिंकल्यानंतर त्यांना महाराजांना सुद्धा खूप आनंद व्हायचा आणि हा आनंद द्विगुणित करण्यासाठी, त्या मावळ्यांचं कौतुक करण्यासाठी महाराज हे स्वतः सुद्धा जायचे त्यांचं कौतुक करण्यासाठी. असाच एक साधारण प्रसंग या चित्रामध्ये साकारलेला आहे.